सोलापुरात काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे आले आमने सामने. सोलापुरातील अस्थि विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचे दर्शन घ्यायला दोन्हीही उमेदवार. यावेळी दोन्ही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचे चित्र दिसून आले. मात्र काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे आणि वंचितचे उमेदवार अतिश बनसोडे यांनी सामंजस्य दाखवत एकमेकांना केला नमस्कार. सोलापुरातील आज प्रचाराचा तोफा थंडावणार असल्याने प्रत्येक उमेदवाराने प्रचारासाठी घेतला आहे जोर. Bureau report, Tej Marathi news.